जय भीम मंडळी, जय शिवराय, गुड मॉर्निंग सर्वांना.
कसे आहात तुम्ही? मजात ना? आम्ही पण मजात.
तर तुम्ही म्हणाल की बॅकग्राऊंड वेगळा दिसतोय, गावचा दिसतोय. तर आम्ही आलेलो आहोत गावी पहाटे 4 वाजता. आणि हां
कपडे टाक ना की याच्यात. हे कपडे
ते सुकायला ठेवलेत.
अरे उन्हात.
तर बघा सर्व पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि मी जे आंबे दाखवले होते ते हापूस झाड आंब्याचे होते. हे बघा.
पहिला मी आलेला होता हापूस आंबा आणि
हां, अनार्या अनार्या
मग त्यांनी
आहे. तर आम्ही का आलोय इकडे खवटीला ते सुद्धा कारण आहे, पण ते मी आता सांगणार नाही, नाहीतर सरप्राईज आमचं ओपन होईल. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही गावी का आलोय, आहे ना?
हा आई ना
गावी का आलोय ते तुम्हाला समजेल, व्लॉग कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला कारण सांगणारच होते मी गावी का आलेले आहे, पण बाबा आले त्याच्यामुळे मी काही बोलू शकले नाही, कारण त्यांना सरप्राईज देणार आहे. त्यांचा आहे वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त मी कुठेतरी सर्वांना बाहेर घेऊन जाणार आहे पूर्ण फॅमिलीला. तर त्यासाठी तुम्हाला व्लॉग कंटिन्यू करावा लागेल. आणि आम्ही आलेलो आहोत कोंबड्यांच्या घरी. तर आई ते सांगतायत किती कोंबडीने अंडी दिलेली आहेत. ऑलरेडी घरात 1 डझन आहेत. तर आता अद्वैत बाऊल घेऊन चाललेले आहेत. तर बघूया कोंबडीने किती अंडी दिलेले आहेत आणि व्लॉग कंटिन्यू करा. आम्ही कुठे जातोय ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल.
दाखव चल.
अंडा पण त्यांनी घेतलाय.
हां, कोंबड्यांच्या घरी चालला.
अंडा पण दिला. हा
हे आहे कोंबड्यांचं घर आमच्या. बघूया आपण.
हे बघा.
एवढं तिकडे कोपऱ्यात बसतात. बघा केवढे अंडे दिलेत. 6. अरे हात फोडशील बाबा, थांब थांब. अंडी अंडी
आता बच्चे
नाही दिसत नाही आतमध्ये.
नाही, म्हणजे आतमध्ये एकदम कोपऱ्यात.
ते ना म्हणजे दाखव.
एवढी अंडी दिली. तर मंडळी आम्ही येणार तर बघा बाबांनी इथे अननस काढून ठेवलेले आहेत. किती सारे अननस आहेत आणि किती पिकलेले आहेत आणि गोड मधुर लागतात बरं का. आणि ते आंबे पण आहेत, पपई आहे, त्याचबरोबर हे आहे आमचं किचन. आणि ऑलरेडी आम्हाला मुंबईलासुद्धा अननस दिले होते. तर आम्ही ते अननस खाल्ल्यानंतर त्याचे म्हणजे वरचं जे देठ असतं ते फेकून दिलेलं नाही आहे, ते सुद्धा आम्ही घेऊन आलो आणि ते पुन्हा आम्ही मातीमध्ये लावणार आहोत. हे बघा हे 2 आहेत. तर अनार्या बघा कशी खेळतीये, तिला ठेवली कुठे होते आणि ती गेली कुठे आहे. तर कोकणातला पाऊस बघा काय धुवाधार पाऊस पडतोय, खूप मस्त वाटतंय वातावरण. तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते, पण त्याआधी अनार्या बघा. लाडू हा कसला पाऊस येतोय रे, कसला पाऊस आहे रे.
तिकडे दाखव पुढे.
हा
दाखव दाखव.
जबरदस्त पाऊस पडतोय, जबरदस्त.
हा लाडू, हा लाडू, हा बाबू. अनार्या खुश आहे, खुश आहे अनार्या, खुश आहे पावसात. अरे वा, कसा खेळतोय. एक नंबर वातावरण, एक नंबर वातावरण आहे. तुफानी पाऊस, तुफानी. कोकण. तर आता आम्ही चाललेलो आहोत सवतसडा धबधबा इथे फिरण्यासाठी. पावसाचं वातावरण आहे मस्त असं गावाला तर आल्यासारखं म्हटलं चला फिरूनच जाऊया. आता मी सध्या चोंड्यात आलेले, तुम्हाला तर माहिती आहे दरवेळेस आल्यानंतर मी इकडे येतेच बघायला काय झाडांची खुशाली आहे. त्यासाठी कसले बहरलेत बघा आमचा बगीचा मस्त असा. आणि लिंबू तर एवढे आलेत ना, काय सांगू तुम्हाला.
किती पडलेत खालते, सडक टाकले.
हे बघा पिकलेत. ज्यावेळेस मे महिन्यात आले तेव्हा कच्चे होते. हे बघा, आणि खाली तर केवढे पडलेत. काढू का खालचे, उचलू?
जमणार का? काटे लागतील.
भरपूर आहेत रे,
भरपूर आहेत. पाहिलं ते हे बघ, हे बघ लागले.
खाली पडलेत. हे बघा केवढे लिंबू आहेत, केवढेत, पूर्ण गच्च झाड भरलेलं आहे. आणि खाली सुद्धा पडलेले आहेत.
किती किती.
हे बघा खाली सुद्धा पडलेले आहेत.
त्या पद्धतीने पौर्णिमा प्रयत्न करते लिंबू काढण्याचे.
मी
लिंबू काही लांब चाललेला आहे आणि लिंबू चमचा कधी खेळलेला दिसत नाही आहे, त्यामुळे काही लिंब काही येत नाही आहेत. अरे बापरे.
एकदाच घेते ना इथं. थांब इकडे मीच जाते आतमध्ये. हे पकडा जरा इथं झाड दाखवा. इथे बघा एवढी लिंब केली, एवढी लिंब जमा केली. खूप पडलेत लिंबू, पण पाऊस यायला लागला. चल लाडू, कुठे चालली, कुठे चालली? स्माईल कर, स्माईल कर. हा, व्हेरी गुड. फिरायला पाहिजे शहाणीला. कुठे चालला? वॉटरफॉल, वॉटरफॉल. बघा आमची लाडूने कसा रिक्षा पकडले बघा, आहे ना. <laughs> लाडू, लाडू रिक्षा पकडते, आंघोळी करताना पण अशी बादली पकडते. वडापाव वगैरे नाही
सगळं मिळणार वरती पुढे, सगळं मिळणार. तो बघ मक्याचं काही सगळं सगळं मिळणार.
आई आले का मक्याचं का?
अद्वैतला काय द्यायचंय का? अद्वैत, वेदू. हा फायनली मी इकडे आहे आणि हा इकडे वॉटरफॉल आहे आणि आपण चालू आता बघूया हे या
फायनली आम्ही आलेलो आहोत सवतसडा धबधबा.
धबधब्याच्या जवळ जवळ जवळ.
आता आम्ही कणीस खातो गरमागरम. लाडू लाडू असा वॉटरफॉल आहे. फायनली आम्ही आलेलो आहोत. पावसामुळे शूट घ्यायला जमत नाही मला. हे बघा किती जवळ आलेले आहेत आम्ही. आणि आजची मजा घेतले, मजा घ्यायला. हा इथनं काढते जा. ये वेदू,
भीती वाटते खूप.
ये आपण इथंच उभं राहू. पप्पाला जाऊ दे पुढे, तुला थंडी वाजते ना. वाव, हे बघा एक नंबर. हा कुठे गेला पप्पा? हा पप्पाला आपण झूम करूया. अरे छत्रीत आहे बेटा. वा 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 वा, पप्पाला मी झूम करते.
पप्पा काय मजा घेतोय. I I I I I, कानात पाणी गेलं वाटतं. काय बसले आय, बाहेर आले, बाहेर आले. हा, फोटो क्लिक करूया. इकडे बघा. बापरे, केवढ्या उंचावरून धबधबा. ओ my God. हाय शपथ. पप्पा वा, पप्पा वा, वेदू एक नंबर ना. तर बघा अद्वैतचे पप्पा कुठे गेलेले आहेत, सवतसडा धबधब्याच्या मधोमध आहेत आणि मी त्यांचा फोटो क्लिक करते इथे. एक मिनिट, आले आले आले, बाहेर आले, दिसतच नव्हते पाण्यामध्ये. हा वाव, मस्त मस्त. पाऊस पण जोरात आला.
नाही त्याला दे.
नाही बसत.
का रे?
फोटो दुखतो.
वेदू काय करतो रे? सगळ्यांची न्याहारी चालू आहे काय? वाईची पण न्याहारी चालू आहे काय?
मम्मा, मम्मा, तुझं भाजी आहे का?
झालं? झालं का?
मम्मा.
मस्त असा पाऊस आणि गरमागरम कणीस या खायला. ए लाडू लाडू लाडू, ए ए ए ए ए ए, डिंग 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 डिंग. आ, ती दाखवा दाखवा, इकडे इकडे धबधबा दाखवा. असा असा. आता तिच्याकडे दाखवा. लाडू फोटो काढा हा बाबांचा आणि तिचा एक.
काढले, भरपूर काढले.